नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील 14वा पाठ कवितेची ओळख या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर या पाठामध्ये सुधीरला प्रकल्प पूर्ण करायचा असतो, तर त्या प्रकल्पाला त्याचे कुटुंबीय कसे मदत करतात याचं वर्णन या पाठामध्ये दिलेलं आहे आणि अगदी गमतीशीर हे वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे. तर चला तर मग आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला आहे, खालील चौकटी पूर्ण करा. तर त्यातील अ, आजीने काव्य प्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. तर अशा प्रकारची चौकट आहे. आता या चौकटीत काय लिहिता येईल? कविता करण्याची व समजून घेण्याची आकलन शक्ती वाढवणे. आ, सुधीरची काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. तर चौकटीत येईल, सगळे कवितेत संवाद करू लागले. ई, बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. तर चौकटीत येईल, सुधीरला कवितांचा लळा लागावा म्हणून. ई, कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. चौकटीतील सुधीरला काव्य प्रतिभा म्हणजे काय ते कळले म्हणून. प्रश्न दुसरा आहे, पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. तर उत्तर बघूया. सुधीरला काव्य प्रतिभा कळावी म्हणून कुटुंबातील सगळेच सदस्य यमक जुळवून कवितेतून बोलू लागतात, तेव्हा गंमत येते. प्रत्येकजण आपापल्या अनुभव विश्वातील सोपे शब्द वापरतात. उदाहरणार्थ, आजी सांजवात आणि कांद्याची पात असे यमक जुळवते, तर आजोबा त्यावर म्हाताऱ्याचा वाढतो वात अशी शब्दरचना जुळवतात, तेव्हा गंमत येते. बाबांच्या अनुभवात ऑफिस व बॉस असल्यामुळे ते ऑफिसला जाण्याची घाई, बॉस करू देणार नाही सही अशी शब्द कसरत करतात. तर आई काय बाई कवितेची कमाल, हसतात तोंडावर धरून रुमाल असे यमक जुळवते. ताईला जेव्हा कवितेतून बोलायचे आहे हे कळते तेव्हा तिच्या कवितेत मारेल तो बाजी आई, आहे का घरात पिठाची सोजी या पंक्तीतून भावाबद्दलचा विश्वास व प्रेम व्यक्त करते. अशा प्रकारे सर्वजण कवितेतून बोलण्याची धमाल उडवून देतात.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करून लिहा. उत्तर बघूयात. मीना नावाची मुलगी होती. तिच्या शाळेत काव्यरसिक या विषयावर आधारित त्यांना एक प्रकल्प बनवायचा असतो, पण तिला तो प्रकल्प कसा करायचा ते समजत नाही आणि ती चिंतित होते. ती घरी जाते तेव्हा आजोबा तिच्या चिंतेचे कारण विचारतात. ती प्रकल्पाबद्दल सांगते. तेव्हा आजोबा, आजी, आई, बाबा, ताई सर्वजण तिला हा प्रकल्प पूर्ण करण्यास मदत करतात. ते सर्वजण काव्यात बोलण्यास सुरुवात करतात. काहीही बोलायचे असेल तर छोट्या छोट्या कवितेच्या ओळी तयार करून म्हणतात. या सर्व ओळी व प्रकल्प कशा प्रकारे पूर्ण केला याविषयी संपूर्ण माहिती मीना तिच्या वहीत लिहिते व शिक्षकांना दाखवते. अशा प्रकारे मीना तिचा प्रकल्प पूर्ण करते. प्रश्न चौथा आहे, आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा. तर नीलम, मी आणलाय पेपर, चित्र काढूया भरभर. कोमल, रंग पसरा सात, चित्र आहे खास. नीलम, माझ्या चित्रात राजा वाजवत आहे बाजा. कोमल, माझ्या चित्रात आजी बनवत आहे भाजी. नीलम, अभ्यास वाटतो सजा, चित्र काढण्यात येते मजा. प्रश्न पाचवा, पाठातील कोणता काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. उत्तर बघूयात. आजोबा म्हणतात, तू बनव भाजी छान चवळी, आण रे इकडे दातांची कवळी. यावर आजी म्हणते, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास. हा काव्यसंवाद मला खूप आवडला, कारण या संवादातून आजी आजोबा यांचे गोड स्नेहसंबंध दिसून येतात. आजोबांचा मिश्किलपणा चवळी कवळी या यमकांतून प्रकट होतो. आजीच्या अनुभवातील चवळीची भाजी व आजोबांची दातांची कवळी यांचा मजेदार व विनोदी संगम येथे दृष्टीस पडतो. म्हणून हा काव्यसंवाद खास व गमतीशीर आहे. प्रश्न सहावा, खालील आकृती पूर्ण करा. तर पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे या चौकटीमध्ये आपल्याला लिहायची आहेत. तर बालकवी शांताबाई शेळके, त्यानंतर नारायण सुर्वे आणि ग. दी. माडगुळकर या साहित्यिकांची नावे या पाठात आलेली दिसून येतात.
आता त्यानंतर चर्चा करूया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिलेलं आहे ते पाहूयात. तुम्हाला कविता करायला आवडत असल्यास तुम्ही त्यासाठी कोणते प्रयत्न कराल? तर कोणकोणते प्रयत्न करू ते उत्तर बघूयात. 1. सर्वात आधी मी माझ्या शिक्षकांशी, आई-बाबांशी कवितेचे स्वरूप समजून घेईल. कविता काय आणि कशी असते ते समजावून घेईल. 2. वाचनालयात जाऊन वेगवेगळ्या साहित्यिकांच्या कविता वाचेल आणि त्याचा अभ्यास करेन. 3. मी आधी काही अर्थपूर्ण शब्द व यमक जुळणारे शब्द घेईन व त्यापासून कविता तयार करण्यास प्रयत्न करेन. कविता करून झाल्यावर त्याला चाल लावेन, सर्वांना म्हणून दाखवेन. त्यानंतर तुम्ही काव्य वाचनाचा कार्यक्रम ऐकला असल्यास तो तुम्हाला कसा वाटला याबाबत मित्रांशी चर्चा करा. आता काव्य वाचनाचा ज्याने कोणी कार्यक्रम ऐकला असेल तर तो कसा वाटला, त्यामध्ये काय काय गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या किंवा कविता वाचताना त्यांनी कशा प्रकारची चाल घेतली, या सर्व गोष्टींचं निरीक्षण करून फक्त चर्चा करायला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली प्रश्न दिलेले आहेत. खालील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीत शोधून लिहा. आता या चौकटीमध्ये काही आपल्याला पर्याय दिलेले आहेत, तर ते योग्य पर्याय योग्य ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. त्यामध्ये अ, खो देणे. खो देणे म्हणजे काय? या चौकटीतला शब्द घ्यायचा आहे योग्य. नकार देणे. आ, पाश सोडणे, बंधनातून मुक्त होणे. ई, हेका धरणे, हट्ट करणे. ई, भावनांचे मोहोळ चेतवणे म्हणजे भावना जागृत करणे. आता खेळ खेळूया या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत. अ, खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. आता या ठिकाणी आपल्याला खाली काही म्हणी यांचा पर्याय दिलेला आहे, तर योग्य म्हण आपल्याला योग्य ठिकाणी लिहायची आहे. अ, फुशारकी मारणाऱ्याचा पराजय होतो अशा अर्थाची म्हण कोणती आहे? या पर्यायातून आपल्याला ती निवडायची आहे आणि या ठिकाणी या बॉक्समध्ये लिहायचे आहे. तर गर्वाचे घर खाली, असा पर्याय आपल्याला या ठिकाणी देता येईल. त्यानंतर आ, एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. तर अशा अर्थाची म्हण कोणती आहे? कामापुरता मामा. ई, सर्वत्र परिस्थिती समान असणे. तर या अर्थाची म्हण आहे पळसाला पाने तीनच. ई, थोडे थोडे जमवून मोठा संचय करणे. तर या अर्थाची म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे. उ, एका संकटातून बचावणे व दुसऱ्या संकटात सापडणे, म्हणजे आगीतून उठून फुफाट्यात पडणे. उ, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. अशा अर्थाची म्हण आहे अति तेथे माती. ऐ, न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही, म्हणजेच नावडतीचे मीठ आळणी. आता पुढचा प्रश्न आहे आ, खाली काही वाक्य दिली आहेत, त्यामध्ये एकच शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला आहे. खालील वाक्य वाचा, त्यातील ठळकपणे दाखवलेल्या शब्दांचे अर्थ समजून घ्या. तुम्हीही याप्रमाणे वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. तर याचे वाक्य बघूयात. आमचे मराठीचे सर इतके छान शिकवायचे की अन्य शिक्षकांना त्यांची सर येत नसे. आता या वाक्यामध्ये सर हा शब्द दोन ठिकाणी वापरलेला आहे, पण तो दोन वेगवेगळ्या अर्थाने वापरलेला आहे. तर सर या शब्दाचा सुरुवातीला अर्थ होतो शिक्षक आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा सर आलेला आहे त्यावेळेस सर न येणे म्हणजेच तुलना नसणे असा अर्थ त्याचा होईल. त्यानंतर 2, सकाळचा चहा मला कपात काठोकाठ भरलेला लागतो, त्यात कपात केलेली मला चालत नाही. आता कपात या दोन शब्दांचा अर्थ वेगवेगळा होतो. तर पहिल्या कपात या शब्दाचा अर्थ येईल चहाच्या प्याल्यात आणि दुसरा कपात याने म्हणजेच कमी.
तिसरा प्रश्न आहे, एकदा एका शिक्षकांचा मला दूरध्वनी आला. दूरध्वनीवर ते मला म्हणाले, सर, आपण आमच्या शाळेला भेट द्या. मी त्यांना विचारले, काय भेट देऊ? ते शिक्षक म्हणाले, ते शाळेला भेट दिल्यानंतर ठरवा. आता या ठिकाणी 3 वेळेस भेट हा शब्द आलेला आहे, तर त्याचा अर्थ पाहूयात. भेट देणे म्हणजे जाऊन पाहणे आणि भेट म्हणजे नजराणा, अशा दोन वेगवेगळ्या अर्थाने हे शब्द वापरलेले आहेत. तर अशा प्रकारचे आणखी काही वाक्य आपल्याला बनवता येतात का ते पाहायचं आहे आणि त्यांचा त्या वाक्यामध्ये येणाऱ्या शब्दाचा अर्थ देखील सांगायचा आहे. तर पहिला आहे, लवकर हार मानणार यांच्या गळ्यात हार पडत नाही. एक, लवकर हार मानणाऱ्यांच्या गळ्यात हार पडत नाही. आता हार म्हणजे पराभव आणि दुसरा हार म्हणजे माळ. 2, मान झुकून थोरास मान द्यावा. तर पहिला मानचा अर्थ आहे शरीराचा अवयव आणि दुसऱ्या मानचा अर्थ आहे सन्मान किंवा आदर. आता विचार करा, सांगा या शीर्षकाखाली आपल्याला अजून काही प्रश्न आणि माहिती दिलेली आहे ते पाहूयात. तुम्ही दरवर्षी अनेक प्रकल्प करत असाल. यावर्षी तुम्ही पूर्ण केलेला प्रकल्प कोणता व तो कसा पूर्ण केला त्या सर्व कृती क्रमवार लिहून त्यांचा ओघतक्ता बनवा. आपण वेगवेगळे प्रकल्प पूर्ण करत असतो, विज्ञानाचे, मराठीचे, गणिताचे, भूगोलाचे. तर असा यावर्षी कोणता प्रकल्प तुम्ही पूर्ण केला आहे आणि तो कसा स्टेप बाय स्टेप आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. तर उदाहरणादाखल मी या ठिकाणी दिलेला आहे. मी यावर्षी शास्त्रज्ञ व त्यांनी लावलेले शोध, त्यांची नावे, फोटो व त्याविषयी माहिती मिळवण्याचा उपक्रम पूर्ण केला. या उपक्रमासाठी मी केलेल्या सर्व कृतींचा ओघतक्ता पुढीलप्रमाणे. तर सुरुवातीला मी काय केले, 10 शास्त्रज्ञांची नावे व त्यांनी लावलेले शोध यांची माहिती इंटरनेटवरून मिळवली. त्या शास्त्रज्ञांचे फोटो व त्यांनी लावलेल्या शोधांचे फोटो मिळवले. फोटो डाउनलोड करून त्यांच्या प्रिंट काढल्या.
प्रकल्पासाठी एका फाईलमध्ये ही माहिती क्रमवार चिटकवली. शास्त्रज्ञ व त्यांनी लावलेल्या शोधांचा कशा प्रकारे उपयोग झाला याची माहिती लिहिली. आता आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिलेलं आहे ते पाहूयात. या ठिकाणी वाक्य म्हणजे काय हे आपण अभ्यासले आहे. वाक्याचे विविध प्रकार आहेत, त्यातील काही वाक्य प्रकारांची माहिती आपण करून घेणार आहोत. आता या ठिकाणी विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य यांची उदाहरणे या ठिकाणी दिलेली आहेत. हे वाक्य कसे बनतात किंवा त्यासाठी कोणते चिन्ह वापरावे लागतात या सर्व गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता खाली काय दिले, वर दिलेल्या चारही प्रकारातील वाक्यांचे नमुने तयार करा. आता हे तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या आणि आपण हे चार प्रकारांचे नमुने पुढे दिलेले आहेत ते अभ्यासून घेऊयात. तर पहिलं आहे विधानार्थी वाक्य. यामध्ये पहिलं वाक्य सांगता येईल, काल खूप थंडी पडली. 2, मोगऱ्याचे फूल सुंदर आहे. एक साधं सरळ वाक्य आहे, विधानार्थी वाक्य असं त्याला म्हणता येईल. दुसरं आहे प्रश्नार्थी वाक्य. तर प्रश्नार्थी वाक्याची उदाहरणं, काल किती थंडी पडली. 2, कोणते चित्र सुंदर आहे. असा ज्यावेळेस आपण प्रश्न विचारतो त्यावेळेस प्रश्नार्थी वाक्य तयार होतात. 3, उद्गारार्थी वाक्य. आता हे वाक्य ओळखायचं सोपं आहे. ज्या वाक्यामध्ये उद्गारार्थी चिन्ह येईल ते वाक्य उद्गारार्थी वाक्य सांगता येईल. 1, बापरे किती मोठा साप आहे. 2, आहाहा किती सुंदर मोगरा आहे. 4, आज्ञार्थी वाक्य, रोज सकाळी प्राणायाम करा. 2, दिलेला गृहपाठ पूर्ण करा. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या चारही प्रकारच्या वाक्यांचे उदाहरणे सांगता येतील. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारची भाषणे, निबंध आणि पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि अजूनही होत आहेत. ते देखील तुम्ही एकदा नक्की चेक करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.